आपल्यापैकी अनेकांनी अनेक वेळेला शिवसेनेच्या आमदारांची वेगवेगळी वक्तव्य निवडणुकीच्या युतीच्या बाबतीमध्ये दाखवलेली आहे. भरत गोगावले असतील, महेंद्र दळवी असतील, महेंद्र थोरवे असतील, त्याच्यामुळे युतीबद्दलची आगपाखड गेले त्यांची तीन चार महिने ते सतत करत आले. आम्ही एकत्रितपणाने आज या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी स्वतंत्रपणे निवडणूक लढतो, काही ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या सोबत लढतो. हे असलं काय राजकारणामधलं समीकरण माझ्यासारख्या छोट्याशा माणसाला आयुष्यात कळलं नाही. कदाचित त्यांच्याकडचं ज्ञान अगाध आहे, त्यामुळे त्यांच्याकडे अशी एकंदर युतीची वाटपाची समीकरणं असतात.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात अनेक ठिकाणी निवडणुका स्वबळावर लढवण्यात येत आहेत. जिथे शक्य असेल तिथे युती करू व जिथे स्वबळावर लढणार असू तिथे मैत्रीपूर्वक लढत करू, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पालिका निवडणुकीच्या युतीबाबत स्पष्ट भाष्य केले आहे. अशातच आता नगरपालिकेप्रमाणेच आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक देखील रायगड जिल्ह्यात महायुती म्हणून लढली जाण्याची शक्यता नाही, असे स्पष्ट संकेत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी दिलेत. रायगड जिल्ह्यातील शिवसेना आमदारांनी यापूर्वी वारंवार राष्ट्रवादीशी युती करणार नाही अशी वक्तव्य केली होती, याची तटकरे यांनी आठवण करून दिली. त्याचवेळी भाजप बरोबर युती करून आगामी निवडणुका लढवण्याची राष्ट्रवादीची मानसिकता असल्याचे संकेत देखील त्यांनी दिले.
एक असं आहे की आपल्यापैकी अनेकांनी अनेक वेळेला शिवसेनेच्या आमदारांची वेगवेगळी वक्तव्य निवडणुकीच्या युतीच्या बाबतीमध्ये दाखवलेली आहे. भरत गोगावले असतील, महेंद्र दळवी असतील, महेंद्र थोरवे असतील, त्याच्यामुळे युतीबद्दलची आगपाखड गेले त्यांची तीन चार महिने ते सतत करत आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सोबत आम्ही लढणार नाही ते सांगत आले. त्याच्यामुळे आता याच्यात काय तणाव झाला निर्माण, काहीच नाही. आम्ही एकत्रितपणाने आज या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी स्वतंत्रपणे निवडणूक लढतो, काही ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या सोबत लढतो आहोत. त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा एक टप्पा पार पडला जातो आहे. आता येईल जिल्हा परिषद पंचायत समितीचा, त्याचं एक अजब तर्कट समीकरण मांडलं गेलं की एकोणसाठ संख्या भागिले आठ आमदार, आठी साती छप्पन आणि वरती तीन तिघांना. हे असलं काय राजकारणामधलं समीकरण माझ्यासारख्या छोट्याशा माणसाला आयुष्यात कळलं नाही. कदाचित त्यांच्याकडचं ज्ञान अगाध आहे, त्यामुळे त्यांच्याकडे अशी एकंदर युतीची वाटपाची समीकरणं असतात.